दुसरं उत्तेजना अंतभक्षीस स्वरा विजय विजयमधने फलटण यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं अक्षय शिवाजी मोरे गोडोलीकरांचा बलमा आणि त्यांच्याबरोबर अंकिता साहेबराव गायकवाड आणि सर्वज्ञ अमोला गायकवाड वळकीकरांचा हरण्या हरण्या आणि बलमाच्या मैदानातील उत्तेजन अंतर्भक्षीताची मानकरी भव्य हिंदे केसरी कोरेगाव मैदानाचा सहा नंबरचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मानकरी मान तास नंतर दोन पधारी पृथ्वीराज दादा खुटवाड फुरसुंगे आणि शौर्या देव गोळकर या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर गाडी पाली पैलवान पृथ्वीराज दादा खुटवाड शौर्या दैवत गोवेकर आणि जयवंत काळे जुळेवडीकरांचा राजा आणि त्यांच्याबरोबर बरोबर स्वरा बुदावडे कनेरखेड पावर दादा कनेरखेड यांचा मानिकराव पळाला माणिकराव आणि राजा आजच्या हिंद केसरी दोन हजार चोवीस चे सहा नंबरचे मानकरी भरणा देवाच्या यात्रेमित्त आयोजित भव्य आणि दिव्या मैदानातील पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक पाच वजन पाहले गाडी राहुल विठ्ठल का, विठ्ठल कापले कोडोली या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर गाडी पाहली राहुल विठ्ठल कापले कोडोली सातारा आणि अमोल शिवाजी माने चिलेवाडीकरांचा डायमंड आणि त्यांच्या बरोबर प्रथमेश राजेंद्र फडतरी लगुनकरांचा सोन्या सोन्या आणि डायमंड आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले हिंद केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चतुर्थ क्रमांकाचा मानकरी पाच क्रमांक तीन मधून पाहिले गाडी बापू आंबेडकर वडकी अनुजन येथील सेवा हडपसर या गाडीचा तिसरा क्रमांका सुंदर गाडी पारी बरोबर ज्योतिर्लिंग अनुजन इथे आणि लक्ष्या आजच्या हिंद केसरी कोरेगावकरांच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी सुंदर असं मैदान संपन्न झालं भैरा देवाचे आणि माता जोगेश्वरी देवाचे या भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानातील तीन नंबर चा मानकरी तृतीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सहा मधून बैलगाडी मुकुंद ठोंबरे खोनी मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहली मुकुंद ठोंबरे खोनी मुंबईकरांच्या नावावरती नशीब आजमावला आणि आजच्या मैदानासाठी तीन नंबर साठी पाच झाली कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथोर आणि त्यांच्याबरोबर दत्ता पाटील झरेकरांचा पाखरिया पाखरे आणि मथुर आजच्या मैदानातील कोरेगाव हिंद केसरी मैदानातील तीन नंबरचे मानकरी सुंदर असं मैदान ठिकाणी संपन्न झालं हिंद केसरी मैदानातील दोन गाड्यामध्ये खरोखर लढत झाली या दोन गाड्या दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक आठ मधून पाहिली गाडी बापूसाहेब आंबेडकर वडकी जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळारी जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर बरोबर बापूसाहेब आंबेडकर वडकी आणि कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा आजद किंग अर्जुन अर्जुन आणि सुंदर आजच्या कोरेगाव हिंद केसरी मैदानातील दोन नंबरचे चे मानकरी ठरले आणि पहिल्या वर्षी या ठिकाणी हिंद केसरीचा मान पटकावला नवीन चेहरा मिळाला नव चर्चित या ठिकाणी गाडी फायनल साठी पात्र झाली एक नंबर खेळा तास क्रमांक सात मधून पहिली गाडी पैलवान समर्थ नितिन किरदार चिंचनेर लिंब या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर गाडी पारी समर्थ नितिन किरदार चिंचनेरकरांचा लाडू आणि त्यांच्यावर विजय मध्ये विचुंबी आणि वसा संदीप शेठ चंडगे वाखरीकरांचा स्वराज स्वराज आणि लाडू बैरवना जोगेश्वरी यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील दोन हजार चोवीस चे हिंद केसरी कोरेगावचे हिंद केसरीचे मानकरी